मिरजेतील गणेश तलाव समोर तरुणाचा धारदार शस्त्राने निर्घृण खून. मिरज शहरातील गजबजलेल्या गणेश तलाव परिसरात शनिवारी रात्री साडेनऊ ते दहाच्या सुमारास निखिल विलास कलगुटगी, राहणार मिरज, या तरुणाचा धारदार शस्त्राने निर्घृणपणे खून करण्यात आला. या घटनेमुळे मिरज शहर हादरले आहे. प्राथमिक माहितीनुसार टोळी युद्ध व जुन्या राजकीय वादातून हा हल्ला झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. निखिलला काही जणांनी रात्री गणेश तलावाजवळ बोलावून घेतले होते. त्यानंतर त्याच्यावर धारदार शस्त्रांनी सपासप वार करण्यात आल्याने डोक्यात वर्मी घाव बसल्याने तो रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. निखिलला तातडीने मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला होता, परंतु अतिरक्तस्रावामुळे उपचार सुरू असतानाच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. घटनास्थळावर पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कविता बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी धाव घेतली. मिरज शहर पोलीस ठाण्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण पथके हल्लेखोरांच्या शोधासाठी रवाना झाली आहेत. या हल्ल्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून गणेश तलाव परिसरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते.